हाय फ्रेंड्स, नमस्कार. तर चला आज आपण गडचिरोली जिल्ह्यातील जे धानोरा तालुक्यामध्ये लेखामेंढा जो गाव आहे, महाराष्ट्रामधील जे सर्वात प्रथम वन हक्क कायदा निर्माण केलेली जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत लेखामेंढा, तेथील जे देवाजी तोफा आहे आपण त्यांना भेटायसाठी चाललेलो आहोत. जे की मावा नाटे मावा सरकार हे ब्रीदवाक्य असलेले जे देवाजी तोफा आहेत, आपण त्या ग्रामपंचायतला आज जाऊन भेट देणार आहोत. तर लेखामेंढ्याला जाताना सुद्धा एक धानोरा तालुक्यातील चातगाव सर्च पण सुद्धा आहे मित्रांनो, जे की डॉक्टर राणी बंग, डॉक्टर अभय बंग यांना पण पुरस्कार प्राप्त झालेले आहेत. तो पण धानोरा तालुक्यातील चातगाव इथे पडतो मित्रांनो. आणि त्याचा पण ब्लॉग मी तुम्हाला दाखवेन, त्याचा पण व्हिडिओ दाखवेन की सर्च खूप सुंदर आहे. सध्या आपण चाललोय महाराष्ट्र राज्यातील वन हक्क कायदा प्राप्त केलेला गाव लेखामेंढा. तर मित्रांनो आपण सर्च जवळ पोहोचलेलो आहोत आता. हे की डॉक्टर राणी बंग, डॉक्टर अभय भंग, शोधग्राम सर्च मा दत्तेश्वरी दवाखाना, शोधग्राम सर्च चातगाव. हे बघा मित्रांनो, इथून जावं लागते शोधग्राम. त्या पोहोचलेला आहे शोधग्राम सर्च इथे. इथून आपण सर्चला जाऊ शकतो मित्रांनो. तर आपण सर्चचा पण व्हिडिओ दाखवतो दुसऱ्या ब्लॉगमध्ये, जे की डॉक्टर राणी बंग आणि डॉक्टर अभय बंग आहेत, ते पण दाखवू आम्ही तुम्हाला दुसऱ्या ब्लॉगमध्ये. तर चला जाऊ लेखामेंढा. आज बुधवार चातगाव बाजार असतो. तर आपण पोहोचलेलो आहोत लेखामेंढा या गावात मित्रांनो. आणि वन हक्क कायदा म्हणजे हेच बघा, तोफा साहेबांच्या घरी पण आपण जाणार आहोत. शेवटी पोहोचलेलो आहोत लेखामेंढा या गावात. तर लेखामेंढा या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे महाराष्ट्र राज्यातील वन हक्क कायदा प्राप्त पहिली ग्रामपंचायत आहे गडचिरोलीची मित्रांनो. तर mawa nate mawa sarkar वन हक्क कायदा म्हणजे इकडे बघा मित्रांनो, वन हक्क कायदा म्हणजे हेच की महाराष्ट्र राज्यातून पहिली ग्रामपंचायत आहे गडचिरोली जिल्ह्यातील लेखामेंढा. तर जाऊया मित्रांनो आपण ग्रामपंचायतीकडे आणि गावामध्ये पण सुद्धा. चला.
तर mawa nate mawa sarkar दिसतंय ना तेवढं? थांबून जातो, आपण ते पण बघून घेऊ. या बोर्डही दाखवतो आणि सर्व दाखवतो आपण. mawa nate mawa sarkar म्हणजे मित्रांनो बघून घ्या, इकडे बोर्ड लागलेला आहे. दिल्ली मुंबईत आमचे सरकार आणि आमच्या गावात आम्हीच सरकार. तुमच्या दिल्लीत तुमचे सरकार पण आमच्या गावात आम्हीच सरकार, असं त्याचा लांबफॉर्म आहे मित्रांनो. आणि खरंच महाराष्ट्रामधली सर्वात पहिली ग्रामपंचायत आहे जी की वन हक्क कायदा प्राप्त झालेली. तर जाऊया आपण मित्रांनो आता देवाजी तोपा या सरांच्या घरी, की जे mawa nate mawa sarkar या विविध वाक्याचे जनक आहेत, माननीय देवाजी तोपा सर. तर जाऊया. तर चला मित्रांनो, आम्ही आखरी सरांपर्यंत पोहोचलेलो आहे. सर एका लग्नाच्या कार्यक्रमामध्ये उपस्थित होती. सर माननीय देवाजी तोपा साहेब, जे की mawa nate mawa sarkar, तुमच्या दिल्लीत तुमचं सरकार आणि आमच्या गावी आमचं सरकार या वृद्ध वाक्याचे जनक माननीय देवाजी तोपा साहेब. सर, तुम्हाला भेटून खूप आनंद झाला. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण या ब्लॉगच्या माध्यमातून आपण आमचं यूट्यूब चॅनल आहे, त्या माध्यमातून आपण पोहोचत आहोत. सर्वात प्रथम तर आपण पहिले गडचिरोलीचीच माहिती घेतो आहोत. गडचिरोलीपासून mawa nate मावा या वृद्ध वाक्याचे जनक माननीय देवाजी तोपा साहेब.
नाटे मावा आपल्या हक्कासाठी आणि अधिकारासाठी सरकारला दोष देऊ नका आणि मोर्चे तर काढूच नका, आंदोलन करू नका, उपोषण राहू नका.
व्हिडिओ घ्या. हो ना सर.
कायदा पूर्ण सगळ्यांसाठी झालेला आहे आणि हे आता अंमलबजावणी करायचं आहे, दुसरा काहीच नाही. हां, काहीच नाही. अहिंसक पद्धतीने अंमलबजावणी गावात करायचं आहे. या मुलांच्या आता यांच्यावर ट्रीटमेंट करायचं आहे. सगळे लोक म्हणतात, मला खूप प्रश्न विचारतात, तुम्ही ग्रामसभा ग्रामसभा म्हणतात, मुलं मानत नाही, मुली मानत नाही, कोणी का मुलं मानत नाही?
हो ना सर, हो ना.
नाही, हे लोक मानते. तुम्ही त्यांना सांगितले का? त्यांना पटेल असं सांगितले का? त्यांच्या भाषेत सांगितले का? सांगितलेच नाही.
नाही.
यांना आता शिक्षण शिका शिका शिका, का शिकायचं यांना माहीत नाही, शिकवणाऱ्यालाही माहीत नाही, पुढे जाऊन धोक्यात येईल.
हो ना.
लक्षात आलं का?
हो ना सर, हो ना.
खूप शिका, भरपूर शिका, पण का शिकायचं आहे, कशासाठी शिकायचं आहे? शिक्षण हा माणूस बनण्यासाठी, मुलांना शिक्षण हा माणूस बनण्यासाठी, शिक्षण हा अन्याय अत्याचारला प्रतिकार करण्यासाठी, शिक्षण हा निर्भय बनण्यासाठी. चुपचाप राहू नका. कोणी मंत्री असेल, कोणी आमदार असेल, कोणी गुरु असेल, पण निर्भयपणे बोला. ही आता निर्भय समाज बनवायचं आहे प्रत्येकाला.
हो ना सर, हो.
ते असतं ना मूलभूत गरजा, अन्न, वस्त्र, निवारा, है ना, शिक्षण आणि आरोग्य, हे प्रत्येकाला पाहिजे की नाही?
पाहिजे पाहिजे.
प्रत्येकाला मिळायला पाहिजे आणि ते समान, समता नाही, समान लेवलला. त्यासाठी आपल्याला काम करायचं आहे. आमचे आहे आणि आपण नुसतं अभ्यास करा सगळे लोक.
ओके, हो सर.
हां <laughs>
ठीक आहे सर, ओके. खूप आनंद झाला सर भेटून तुम्हाला. चला मित्रांनो, छोटे मुलं पहा, लक्षात ठेवा भाऊ, एवढे स्पीच कोणीच नाही देत.
अभ्यास करा तुम्ही. हा हा हा.
लोकांना स्पीच द्यासाठी बाहेर जावं लागतं, समजलं की नाही? या गावामध्ये माझे काही सबस्क्राईब मित्र मिळालेले आहेत, तर यांच्या कृपेने आपण इथे आलेलो आहोत आणि सरांचा व्हिडिओ घेतलेला आहोत. तर मित्रांनो, खूप आनंद झाला तुम्हाला पण भेटू आणि भेटूया आपण नंतरच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत माझ्या चॅनलला
सबस्क्राईब आणि लाईक करा.